यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही बघा गावी आलेलो आहोत. मस्त मजा चाललेली आहे मुलांची. बघा काय करताय.
असं बसले.
<laughs> लाईव्ह आहे मी, लाईव्ह. असे आम्ही सर्वजण एकत्र येतो. माझ्या बहिणींची मुलं आहेत, हा आणि तो, आणि हा माझा मुलगा तुम्ही ओळखता, आणि हा माझा मुलगा इकडे छोटावाला. आता द्राक्षबाग पूर्ण द्राक्ष गेलेले आहेत आणि तलाव आहे इथे,
उडी मार की मध्ये.
तलाव बनवलेला आहे. आणि भयंकर उन्हाळा आहे गावाकडे, खूप भयंकर ऊन आहे. कसे बसे दिवस काढतोय आम्ही. काय करतो ओंकार? ओंकार काय करतोय तू? ते बघा बागेत लपतोय तो. <laughs> कॅमेऱ्यासमोर यायचं नाहीये त्याला. तुम्ही काय बोलला, काय करता? हाय करा बाबू, बाबू हाय करा, नमस्ते करा, नमस्ते पिलू, आ पिलू नमस्ते करा, नमस्ते करा.
ते घरटं दाखव की तिथं दुसऱ्या झाडाला.
आतमध्ये नाही जाणार तिथे.
इथं इथं या दुसऱ्या झाडाला.
हा का? हे बघा शेवग्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत आणि सुकलेत सुद्धा. या ठिकाणी पेरूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, मस्त लिंबूची झाडं आहेत. ही लिंबूच्या झाडांची पानं टाकून चहा बनतो, एक भारी फ्लेवर येतो चहाला. आणि बच्चे कंपनी एकत्र बसलेले असतात आणि मोठे सर्व. इकडे माझे मिस्टर आणि भाऊजी आहेत. अशी या साईडला यांची झोप चालू आहे इकडे. आणि घरी बहीण आणि आई वगैरे घरी आहेत. आम्ही असं मस्त फेरफटका मारत आहोत शेतात.
ते होय, वडील इथं पाणी तापवतात आंघोळीला.
हा हो. <laughs> माझे वडील सकाळी सकाळी इथे रोज पाणी तापवतात आंघोळीसाठी. हे त्यांचं इथं रोजचं ठिकाण आहे पाणी तापवण्याचं. चूल मांडलेली आहे असे वडिलांनी इथे, बघू शकता. आणि त्यांचं सकाळी उठल्यानंतर इथे पाणी तापून झालं की इथे जनावरांच्या बरोबर दिवस जातो पूर्ण. तिकडे गाई दिसत असतील तुम्हाला. पाणी बघा दूर दूरपर्यंत. इकडे आमच्या साईडला थोडासा दुष्काळी भाग आहे या साईडला, त्यामुळं पाण्याची कमतरता खूप आहे. थोडंफार पाणी आहे आमच्या साईडला, पिण्यापुरतं पाणी आहे, ते पण वापरण्यासाठी टँकर येतोय. भयंकर पाण्याचे हाल चालू आहेत आणि उन्हाळा बघाल तर खूप भयंकर उन्हाळा आहे. त्यामुळे सगळ्यांनी झाडाखाली अशी
बैठक.
बैठक केलेली आहे. बला हाय केलं नाही तुम्ही? तुम्ही हाय केलं नाही बला?
हाय, गुड बॉय. नमस्ते करा, नमस्ते करा. Good boy. चला. हा कोण आहे? आमचा टॉमी आहे. टॉमी, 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 आ टॉमी. <laughs> जायचं आता घरी? नाही? चला जाऊया घरी.
हा.
घरी जायचं. घर बघाल तर भयंकर गरम झालेलं असतं घरामध्ये. पत्रा असल्यामुळे आतमध्ये गरम होतं, त्यामुळेच मुलं इकडे पळून येतात झाडाखाली बसायला.
टाकलं दादाने सगळं.
काय तू काय आणला?
एवढं कोण खाणार नाही, वेचून आणलेला मूठभर.
हा बघा, तोंड दाखवायचं नाहीये याला, माझ्या बहिणीचा मुलगा आहे. <laughs> ओंकार, अरे काय होतं? बघ इकडे, इकडे बघ, तुला लाईव्ह बघतायत सगळे.
तो काय केलं माहितीये का? तू त्याला दाखवते म्हणून.
मोटल चेहरा, <laughs> तुझा गोल मोटल चेहरा दाखव, दाखव ना. <laughs> हा? अरे दाखव, दाखव. <laughs> बघा कशी लाजतायत ही मुलं, उठून उठून पळायला लागलेले आहेत.
अरे बाबा, तुला
गोमूत्र साठवून ठेवलेलं आहे, द्राक्ष बागांसाठी चांगलं असतं.
तुला हे येतील,
ऑर्गॅनिक पद्धतीने ते सुद्धा बरंच करण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला दाखवते,
भरपूर लोक तुला कॉल करतील. ए बाबा, सिंगल.
भरपूर भरपूर प्रमाणात त्यांनी गोमूत्र असं साठवून ठेवलेलं आहे. ते झाडांसाठी चांगलं असतं. हे बघा, हे सगळं बाटल्या ज्या दिसत आहेत त्याच्यामध्ये पूर्ण गोमूत्र भरून ठेवलेलं आहे. काय झालं? तोंड उघड, तुला कोणीतरी बघणार आहे. उघड, वेटिंगला आहेत कोणीतरी. दर्शन, ओंकार कुठे गेला? तो बघा कसा पळतोय. काय झालं पण?
ए मगाच दाखवले.
अशी ही लाजरी मुलं आमची. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.